आमचा जसं चाललंय तसंच चाललेलं आहे. आमचा मतदारांवर विश्वास आहे, आमच्या पक्षावर विश्वास आहे. जो पक्ष सांगतोय की आम्ही जगातला सर्वात मोठा पक्ष, मग का चोरताय तुम्ही दुसऱ्यांचे, का पळवतायत? त्यामुळे आम्ही तत्वानेच चालणारी माणसं आहोत. आम्हाला डोंबिवलीकरांनी भरभरून, kalyan dombivलीकरांनी भरभरून मतदान केलेले, चांगले नगरसेवक निवडून दिलेले होते, यापुढेही देतील. मला वाटतं सुशिक्षित लोक आता सुज्ञ होतील अशी एक अपेक्षा आहे. कारण जो भाजप किंवा जो मला वाटतं RSSलाही पटत नसेल, भाजपवाल्यांची नावं काढून बघा तुम्ही कुठली कुठली येत आहेत ते. त्यामुळे आता तरी लोकांनी विचार करावा अशी आमची अपेक्षा आहे.
याला काही नाही.
हो, भस्मासूर नाही ना, भस्म्या रोग झालाय. ही शहरं जी ओरबडून खातायत ते पलावा पूल पाहिला तुम्ही, आता म्हणे आप कल्याण शिळफाटा रोड ते एलिव्हेटेड करणार, कशाला करणार एलिव्हेटेड? पैसे काढायला. ती मेट्रो तरंगतीच राहणार आहे, पैसे काढून झाले त्याची टक्केवारी. यांना फक्त ओरबडून कामं काढायची आहेत, विकास काय करायचा नाही. जी काय कामं आणली असतील त्याची क्वालिटी बघा. आम्ही सतत बोंबा मारत असतो. त्यामुळे हे सगळं भ्रष्टाचार करण्यासाठी कामं दाखवत आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे, इन्फ्रास्ट्रक्चर मॅन वगैरे काही नाही. तर पलावा पुलाला एक उभा केला बघा, कधीतरी दिसेल तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर मॅन तो रॉकेटच्या बरोबर येतो. काय आता बरंच काय काय येतं तोंडात, पण तुमच्यासमोर बोलू शकत नाही, अशी परिस्थिती आमची झाली. नाही, त्या दिवशी बघा तुम्ही आम्ही जी काय नावं दाखवली याद्यामध्ये, इकडची मलबार हिलला घुसवलेली, तेव्हा त्यांना आगरी नावं दिसली आणि त्या लगेच भूमिपुत्रांचं राजकारण त्याने सुरू केलं. अरे बाबा ना, आम्ही जे मागण्या करतो त्या पुऱ्या करा ना. लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नवी मुंबई विमानतळाला नाव द्यायचे का बासनात गुंडाळून ठेवले अजून तो? इकडनं दोन्ही सभागृहातनं पास होऊन गेलाय ना. 27 गावांची हीच दुरावस्था केली तुम्ही. 27 गावं बाहेर काढणार असं सांगून तुमचे सगळे उमेदवार उभे केले, ते आम्ही सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी उभे राहून ती BJPचे निवडून दिले होते. काय केले यांनी? त्यामुळे आता लोकांची वेळ आलेली आहे. मला वाटतं लोक विचारणार आणि त्यांच्यासोबत आम्ही असणार. आम्ही सतत किती विरोधात राहू? आमची लोकांना इच्छा आहे, सांगतोय की आमची इच्छा आहे आम्हाला सत्तेत द्या. विरोधात राहून ही कामं नाही होणार. विरोध करायचं तेव्हा आम्ही करतच राहू. परंतु एक गोष्ट खरी आहे तुमची की विरोधक असा राहिलेला नाहीये, सगळे मिंदे झालेले आहेत, आमिष दाखवतायत सगळे, नवीन पद काय देणार असे दाखवतात. कोणा पाठीचा कणा राहिलेला नाहीये. सगळे इथले राजकारणी आहेत ना, दुर्दैवाने बोलावं असं वाटतं की सरपटणारे प्राणी आहेत, यांना पाठीचा कणा नाहीये. पत्रकारात तुम्ही फिरून बघा धक्का कुठल्या गटाला बसलाय ते. कारण हा धक्का मी 6-8 महिन्यापूर्वीच बोललो होतो, हे होणार आहे. आणि हा धक्का ठाकरे गटाला नाहीये, ठाकरे गट आहे तिथेच आहे. मी काय त्यांचा वकील नाही किंवा त्या पक्षाचा पदाधिकारी नाही आहे, परंतु इथलं राजकारण मला माहिती आहे. शिंदे गटाला बसलेला धक्का आहे आणि ते सत्य आहे.
नाही ना, माझी तर विनंती आहे लोकांना की तुम्ही बघत असाल कमेंट्स काय येत आहेत सध्या, ज्या प्रकारचं राजकारण चालू आहे, लोक पिसलेली आहेत. तो कधीतरी इथे स्टेशनवर जातो कसा, तिकडनं कामावर कसं जातो, तिकडनं मरत मरत येतो कसा, या चिंतेत येते. त्यांना बाकी विचार करायला वेळच नाहीये. त्यामुळे आम्हीच आता ठरवतोय की लोकांपुढे जायचं, मत मागायला नाही जाणार आम्ही, मत विचारायला जाणार आहोत आता, आणि ते लोकांनी ठरवावं मला वाटतं.